मानोरीत शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला, शेतकरी विठ्ठल हापसे जखमी. मानोरी शिवारामध्ये आज सकाळपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून एका शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला चढवला आहे. सदर घटनेमध्ये शेतकरी बालबाल बचावलाय, मात्र परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. विठ्ठल रामभाऊ हापसे असे जखमी झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. आज रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हापसे वस्तीनजीक असलेल्या अण्णासाहेब तोडमल यांच्या ऊसाच्या शेतामध्ये ऊसतोडी करणाऱ्या मजुरांना हा बिबट्या दिसला. सदर घटनेची माहिती शेतकऱ्यांना समजताच बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी गर्दी केली. दबा धरून बसलेल्या या बिबट्याने शेजारील शेतात गिन्नी गवत तोडत असलेल्या विठ्ठल हापसे या शेतकऱ्यावर हल्ला चढवला. सदर हल्ल्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला आणि दंडाला जखमा झाल्या असून मानोरी येथील डॉक्टर अजिंक्य आढाव यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. सदर घटनेनंतर लगेचच अजमत पठाण यांच्या शेतात पळताना बिबट्या शेतकऱ्याचे शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्याने या ठिकाणी परिसरात मोठी गर्दी जमली होती. वन विभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम राबवावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाते आहे. बिबट्या आता लोकवस्तीमध्ये मुक्त संचार करत असून शेतकऱ्यांसह लहान मुलांनी आता काळजी घेणे गरजेचे आहे. इंडिया न्यूज आर सेवनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.